नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे आणि आता आपल्यासोबत आहे, आपलं नाव काय आहे?
तुकाराम सोनू भालचिम, मुक्काम पोस्ट आंबोली, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुम्ही आता पंचायत समिती कार्यालयापुढं काहीतरी ऑब्जेक्शन घ्यायला आला आहात. नक्की कुणावर तुमचं ऑब्जेक्शन आहे आणि काय आहे?
आणि अजिंक्य निलम घोलप हे अनुसूचित जमाती जमातीतून फॉर्म भरते, पण तिने निलम अजिंक्य घोलप तिने इतर समाजात तिने विवाह केला असल्यामुळे आणि दोन हजार अठराचा हायकोर्टाचा निर्णय इ इतर समाजात लग्न केलं तर ते निवडणुकीत लढवते, ते अपात्र ठरवलेलं आहे, त्यामुळं तिच्यावर आपण ऑब्जेक्शन घेत आहे.
कोणी? हां, काय पुरावे तुम्ही जोडलेत?
मुंबई हायकोर्टाचा निकाल आहे आणि विवाहाचे फोटो आहेत, पेपरला त्या दिवशी जे ॲडव्हर्टाईज आली होती पेपरला दिलेले ते पण आपण जोडलेलं आहे.
काय तुम्ही वाचून दाखवलं का तुमचा अर्ज?
हा अर्ज तुम्हाला दाखवतो ना. निवडणूक अधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती बारोगण पंचायत समिती, मी अर्जदार तुकाराम सोनू भालचिम, राहणार आंबोली, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विषय आदिवासी समाजात जन्म घेऊन इतर समाजात वैवाहिक संसार मांडून अनुसूचित जमातीतून फॉर्म भरल्याच्या अनुषंगाने मी हरकत घे घेत आहे. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती करतो की हायकोर्ट निर्णय दोन हजार अठरा रोजी उच्च न्यायालयाचा आदेशाचे काटोकर पाल पालन करून मूळ आदिवासी समाजाच्या आरक्षणावर फॉर्म भरून आदिवासी संस्कृती, चालीरीती, रिवाज, पारंपरिक वेशभूषा, बोलीभाषा यावर अडचणी येत असून त्यावर माझी हरकत आहे. कारण असणे असल्या कारण हरकत असल्या कारणाने सो निलम अजिंक्य घोलप कंसात वायळ यांचे अर्ज फॉर्म बाद करण्यात यावा. मला सक्षम या पत्राचे उत्तर मिळावे ही नम्र विनंती. कळवे आपला विश्वासू तुकाराम भालचिम.
काय जोडले अजून याला?
मुंबई हायकोर्टाचा निकाल जोडलेला आहे आणि दाखवतो ना निकाल दोन हजार अठराचा आहे.
दाखवता का? कधीच निकाल आहे? हे काय फोटो आहेत का?
हां, लग्नाचे फोटो आहेत. आज अजित दादा होते, देवराम लांडे,
हां हां,
भाऊ देवाडे, याचे नारायणगावचे काय ते
असतील कोण?
हां हां आणि अतुल बेनके आमदार हे होते ना.
अतुल बेनके.
हे मुंबई हायकोर्ट दोन हजार अठराचं आहे.
काय निकाल आहे हा? कधीच आहे? हां, सत्तावीस जून दोन हजार अठराचा होता, इंग्लिशमध्ये, नागपूर बेंच.
हां, इंग्लिशमध्ये ना, हां नागपूर बँक
काय म्हटले त्यात? कुणी त्याचं कोणी अपील केलं होतं काय पिटिशन?
ते हां हां मनोज परमेश्वर सिद्धम, स्टेट महाराष्ट्र थ्रो सत्तावीस जून दोन हजार अठरा.
अच्छा,
हां, तर निकाल म गडचिरोलीचा विषय.
यात काय निकाल, काय विषय होता याचा? गडचिरोलीचा विषय दिसतोय.
तर महिला अनुसूचित जमाती होती, तिने इतर कॅटेगरीमध्ये लग्न केलं होतं. आता जो अजिंक्य निलम घोलपचा जो मॅटर आहे, सेम मॅटर होता आणि कोर्ट त्यांच्या विरोधात निर्णय दिलेला आहे कोर्टाने.
कोर्टाने निर्णय दिलेला आहे.
निर्णय दिला, हा दोन हजार अठराचा निर्णय.
ते अपात्र झाले का त्यावेळी?
हां, अपात्र झाले. हा निर्णय ना तुम्ही आता पिटिशन तुम्ही ऑनलाईनही सुद्धा चेक करू शकता.
ना.
बर, मग आता तो ह्या अनुषंगाने निलम वाळ्यांचा अर्ज बाद होईल असं तुम्हाला वाटतं?
हा, मला वाटतंय ना, मला वाटतंय म्हणजे मी दोन हजार हे म्हणजे ऑगस्टपासून मी याच्यावर मी सर्च करत होतो, वकिलांना मी विचारून नाही झालं तर मी परत हायकोर्टात परत जाणारच आहे. म्हणजे सुट्टी तर नाहीच आहे, आमची जमीन घ्या निघाले ते. जर अनलिगली सगळं करत असेल ती पंचेचाळीसमध्ये गेलं असं तर मी इथपर्यंत आलोही नसतो.
एक ते ठेवा जरा बाजूला. काय झालंय सविस्तर सांगा, राग काय तो सांगा.
नाही, रा राग वगैरे नाही. पहिली गोष्ट माझ्या पंचायत जमातीवर अन्याय होतो. तिने ग्रामपंचायतीला बी तिथं प्यासा ग्रामपंचायत तिथं पहिलं तिथं पाहिलं तर माझ्या ठाकर जमातीचा माणूस तिथं सरपंच व्हायला पाहिजे. ही विवाह म्हणजे लव्ह मॅरेज करून तिथं गेली, तिथं लगेच इकडचं सर्टिफिकेट जोडून तिथं झाले, तिथं कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही.
लव्ह मॅरेज गुन्हा आहे,
लव्ह मॅरेज गुन्हा नाहीच म्हणत ना आपण, पण तू आम्ही पहिली गोष्ट आम्ही जमाती आहेत, आम्ही जात नाही, आम्हाला धर्म कोडच नाही आदिवाशांना. तर तू ते अनलिगली तुला ह्या चाली रीती रिवाज हे सगळं नाही आहे ना, तिच्यात तू बसतच नाही. मग हे मी सिद्ध करून दाखवते ना, कोर्टाचे निर्णय ते. मी निवडणूक अधिकाऱ्यांना सांगणार याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, नाही झालं तर हायकोर्टात जाणार आहे, जे होणार ते सविस्तर होणारच आहे.
परंतु जात ही आई वडिलांकडून येते, तिची जात आहे तिच्या मुलं असं असं सॉरी,
आम्ही जात नाही आहे, आम्ही जमात आहे, आम्ही जमात आहे, आम्हा जमातीला लागूच होत नाही. तर धर्म जो आहे ना हिंदू ॲक्ट आम्हाला लागूच होत नाही. पहिली गोष्ट तिने हिंदू धर्म यांनी लग्न केले आणि पहिली गोष्ट दु दुसऱ्या धर्मात केले. आमच्या पंचेचाळीस जमातीत असेल ठाकर बांधवाशी केलं असतं तर मी इथं पोचलोच नसतो.
पण तिला समजा आवडला प्रेम विवाह आहे,
नाही करू द्या ना, मग तिने विधानसभा लढवा, आमदारकी खासदारकी लढवा, लोकसभा लढवा. तू तुझं ज्याच्याबरोबर त्या ज्या मराठा धर्माशी तू केले ना तर आमदारकी खासदारकी लढव ना. तू इथं आमच्या पहिल्याच आमच्या समाजाचा विकास नाही, कुठल्याच गोष्ट नाही, कुठं संविधानिक पद्धतीने भेटतंय तर तिथंही तू तिकडे गेले तर बाई तू दिल्या गेले तिकडे सुखी राहा ना. इकडे प पहिल्या बाई आहेत ना आमच्या
तिची जात तर ती जमातीचीच असणार ना.
त्या जमातीची असू द्या, पण ती आताही ते आमचं हे पाळत नाही ना, आमच्या संस्कृती चाळीली ती पाळत नाही ना. आमचे देवदेवता हे नाही आहेत, आमचे वरसुबाई दुर्गुबाई डाकोबा किंवा आमचे ग्रामदैवता आमचे जे हे दैवत आहेत आमचे, त्यांच्या घरी तुम्ही आजही बघा.
मग समजा एखाद्याने ते पालन केलं नाही म्हणून तो जातीतून बाहेर, जमातीतून बाहेर होतो.
हा हा होतंय, निकाल आहे, निकाल आहे, कोर्टाचा निकाल आहे. आम्ही मी तर मग इतर देव मानतच नाही, माझी वरसुबाई दुर्गुबाई भैरोबा जे आमचे हे देव मान मानतो मी. इतर टाळमुद्रून हे हे असले आमचे नाहीच आहे दैवता.
ठीक आहे, काय हरकत नाहीये. मला सांगा का आता तिने समजा केलं
तिला विवाह केला नाही त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही, तिने केलं त्याच्याशी माझं काय घेणं देणं, पण ते आमच्या जमातीत ते आम्हाला धर्म कोडच नाही. पहिली गोष्ट आमच्या जमात हां
ठीक आहे ना, आता धर्म नाही ती समजा एखाद्याचं आता एका संविधानाने सांगितले कुणी कोणत्या धर्माचं वगैरे आचरण वगैरे करू शकतो,
आम आम्हाला लागू नये, आम्ही ह्या ज्या ह्या देशाचे मूळ मालक आहेत, आम्हाला ते लागू नये. आम्हाला आहे ना प्यासा हे ते, त्यामुळं ती याच्यात ती बसतच नाही पहिली गोष्ट, आम्हाला ते लागूच नाही पहिली गोष्ट.
तर काय ती गैरवापर काय केला तिने?
गैर तिने हे केलं का त्या जमातीत गेलो ती तिकडच्या चालीरीती तुम्हाला सांगतो, रूढी परंपरा बोली भाषा सगळं त्याच्यावर येतोय, ती सगळी तिकडचं ते आता घोलपच नाव लावणार आहे ना ती. पहिली गोष्ट तिला मुलं झालेली ते आता हे होणार आहेत का, ते घोलपच आड लावणार आहेत का, आमचं वाळ लाव लावणार आहेत का ते, ते गो हे हे झाले ना.
दोन कुटुंबाला त्रास नाही, तुम्हाला काय झालं?
मला त्रास हे काय का असं जर आलं तर असून समाजात आता इथंच नगर परिषद ते खोंड निवडून आले, तिच्यावर मला अपील करायचं आहे, हे परत असं होणार नाही का, असंच एक एकाचं वाढत चालतंय परत.
आणि हे कोर्टात कोर्टात नाही होणार आहे ना जो काय व्हायचा तो. आणि आता सुद्धा हे निवडणूक आयोगाला मी
काय आंबोलीचं काय झालं जमिनीचं? तुम्ही काहीतरी बोलले,
नाही नाही अहो हीच हा जमीन हीच पोरगी आता इकडं सरपंच होऊन पैसे कमवून पन्नास पन्नास लाखाचे सिमेंटचे रस्ते ते कोण पैसा येऊन आमच्या जमिनी घ्या निघाले ते. म्हणजे तुला ग्रामपंचायतीला सोडलं, तू आता पंचायत समितीला उभी राहायला लागली, घ्यायला लागलेत.
कुठं घेतली जमीन?
कोर्टात आमचा दाव आहे अजूनही चालू आहे. ह्या अठ्ठावीसला तारीख तारीख आहे आताच्याच ह्या.
कुठं किती एकर घेतली?
अहो एक एकोणसत्तर गुंठे, पण पहिली आमची गटवारी झाली नाही तर तिथं ही बाई हे करायला लागली. आणि पहिली गोष्ट माझ्या घरातले कोणी शिकलेलं नाही, भावकीतले नाही, आमची गटवारीच नाही. आणि तिथं म्हणजे एवढी यांची मजल जर असेल तर आम्ही विरोध करणारच ना.
कोण कोण येतं ताबा घ्यायला?
आणि पहिली गोष्ट
ताबा घ्यायला कोण कोण येतंय?
ताबा घ्यायला अजून आलेच नाही. आता इकडं कोर्टात हे केलं पण कोर्टात होऊ शकत नाही, कारण का आम्ही आदिवासी आणि ते होणार नाही पहिली गोष्ट. आणि त्यांनी अनलिगली चालवलं होतं सगळं. आणि पहिली गोष्ट आम्ही या देशाचे मूळ मालक आहेत, इतर तुम्ही अनलिगली आता लोक शिकले नाही म्हणून हे करतात. आम्हाला कायद्याचं नॉलेज आहे आणि जरी नसलं तरी आम्ही इथून वकिलांकडून इकडून तिकडून आम्ही सल्ले घेऊन आम्ही हा कार्यक्रम हे करत.
तुमची जमीन ती घेते म्हणजे तुमच्यातलंच कोण विकत असेल ना,
आमच्यातलं विकतो पण त्यांनी अनलिगलीच केलेलं आहे ना बहात्तर साली. आणि आमचा आजोबा शिकलत ना, म्हणजे चुलत आजोबा शिकलत नव्हता, तर जमीन आमची पण जाते, आमची गटवारी झाली नाही. पहिली गोष्ट आदिवासी ग गटवारी व्हायला पाहिजे ना विकायला, तर मुद्दा तो आहे. गटवारी झाली नाही, तुम्ही युक्ता घेता हे का अनलिगली करता का?
तो राग तुम्ही अशा पद्धतीने काढताय.
अहो त्याबद्दल तो राग तर नाहीच आहे, तो मारुतीवाल माझ्या वडिलांच्या सख्या मेवणीच्या वर्ग आहे. पण जर असंच जर इतर धर्मात पूर्वी गेले सगळे जण असंच करायला लागले तर डोके बसतील लोक. लोक पुढे येत नाही आमचे ठाकर समाज ह्या तालुक्यात चार जमाती आहेत, कातकरी, भिल्ल आणि ठाकर आणि महादेव कोळी. लोक बुजणारी जमात आहे आमची, हे पुढे येत नाही. तर हे असं पुढे येऊन हे खंडन करायला पाहिजे ना, नाही तर असंच हे होईल ते.
पण लग्न कुठं जाणीवपूर्वक केलं जातं का असं करायचं वगैरे?
नाही नाही लग्न नाही, ती गेली ती तिकडं, तिने लोकसभा विधानसभा लढवा, पण तू ह्या कायद्याच्या ह्याच्यात बसतच नाही. मी बोलत नाही, हायकोर्ट बोलते, संविधान बोलते.
बाकीच्यांनी जे आंतरधर्मी जातीय काही लग्न केलेले आहेत,
हां हां नाही नाही पहिली गोष्ट आम्हाला जे ज्यांनी आता ज्यांनी ज्यांनी इलेक्शन आता हे निवडणूक लढलेत ना, यांच्या विरोधात मी सगळ्यांच्या विरोधात अर्ज दाखल करणार आहे. बाकी जे राहिले ते ते मग लोकसभा विधान किंवा हे राजकारणाच्या ते आलेच नाही कोणी. मूळ मुद्दा हे का जे कधीतरी दहा वर्षांना पन्नास वर्षांना कुठेतरी आरक्षण आहे, ते आरक्षण ही तिथं परत हे जरी करत असेल, मला त्याचा बोलण्याचा एकच उद्देश आहे का बाई तू आमच्या जमिनी परत येत असेल तर आम्ही तुला राजकारणातही तुला स
मग ती जमीन ती स्वतः घेते का तिच्या नावाखाली अजिंक्य करतोय?
अहो स्वतः तीच स्वतः घेते. निलंगा अजिंक्य गोल आता अठ्ठावीसला तारीख आहे, अठ्ठावीसला तुम्हालाच घेऊन जातोय याच्यामध्ये तहसीलमध्ये. कोण घेते हे तर दूध का दूध पाणी का पाणी होईल.
जातीवाद
नाही, हा जातीवाद नाहीच आहे. पहिली गोष्ट आम्ही जातीच नाही, आम्ही जमाती आहेत.
ते ठीक आहे, पण पण काहीतरी वाद आहेच ना.
हां आम्ही जाती नाहीच आहेत, आम्ही जमाती आहेत. नाही नाही वाद काहीच नाही. अहो तो माझा लो आमदारकीला उभा होता, मी त्याचा प्रचार केला, माझा नातेवाईक आहे. आता सुद्धा आहे ना तुम्हाला सांगतो, विधानसभेला तो अजिंक्य उभे राहील, मी त्यांच्या मागे जाणार आहे, नातेवाईक आहेत, पण ते आमच्या ह्याच्यात बसत नाही.
विधानसभेला समजा आरक्षण आलं तर तुम्हाला नील
हां आरक्षण नाही, ओपनमध्ये त्यांनी राहावा. आमच्या जमातीमध्ये ते येतच नाही पहिली गोष्ट. त्यांनी ओपनमध्ये राहावा. आम्ही मी तिथंच हे करील ना, प्रचार करील ना, पण तू इकडे जर जिल्ह्यात इकडे गेले ना तिकडे तू सुखी राहा बाई, तू इकडे येऊ नको, तू जमातीत नाही राहिली आमच्या. आणि हे कोर्ट सांगते, मी सांगत नाही, मुंबई हायकोर्टाचा निकाल आहे.
आता जर अर्ज फेटाळले मग
अहो मी हायकोर्टात जाणार, मी ते त्यांच्या मागं लागल्याशिवाय राहणारच नाही पहिली गोष्ट. आता जरी भेटलं हे केलं ना, मी हायकोर्टात सुद्धा जाणार. आणि
मग आता तुम्ही तुम्ही अर्ज दाखल करत चालले.
हां आता मी तेच मी हरकत म्हणून दाखवणार. आणि जे वकील लढले त्यांच्याकडेच ही केस देणार आहे. पहिल्याच सगळ्यांना मीडियावाल्याला सांगतो, जे वकील ही केस लढणार त्यांच्याकडेच ही केस असणार आहे.
पण जुन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी अशी प्रकरणं झालेली आहेत.
ते ते
आता सुद्धा आदिवासी I love marriage समजा वेगळ्या कास्टमध्ये आले, त्याच्याबद्दल नाही तुम्ही विरोध करत.
अहो ते तुम्हाला सांगितलं ना का हे खोंड खोंड जे आहे ना, खोंडच्या विरोधात सुद्धा मी जाणार आहे.
ते ते जुनं झालं, आता सुद्धा तसं घडलंय ना. मग मग जाणीवपूर्वक अजिंक्य घोलपची काय सुपारी घेतली तुम्ही?
मग ते हे जाणीवपूर्वक नाही. नाही नाही सुपारी बिपारी नाही हो. सुपारी काय माझा नातेवाईक आहे, मी कशाला सुपारी घेऊ? तो मारुतीवाड माझा नातेवाईक आहे, मी कशाला सुपारी घेऊ? सुपारी देण्याचं काही संबंध नाही. जे अनलिगली अनलिगली चालवलं आहे त्यांनी. पहिलीच गोष्ट पहिली गोष्ट हे अनुसूचित जमातीचं आरक्षण आहे, इथं ओपनचं आरक्षण नाहीच आहे, त्यामुळं हे लिगलीच आहे.
ठीक आहे, धन्यवाद.